बीड पंचायत समितीमधील शिवसेनेचे संघटन हे अगदी मजबूत संघटन आहे आणि त्याला लागलेली महेंद्र शेठ थोरवे साहेबांची साथ आणि जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर यांची साथ, त्याच्यामुळे इथली जी शिवसेना आहे ती अगदी पॉवरफुल शिवसेना आहे. शिवसेनेच्या माध्यमातून झालेली विकास कामं आणि महेंद्र शेठ थोरवेच्या माध्यमातून झालेली अनेक अशी विकास कामं, भले ती कुठलीही कामं असोत, पण संतो म- महेंद्र थो- थोरवे आणि संतोष शेठ भोईर साहेबांनी सुचवलेली कामं ही कामं कधी झालीच नाही असं वासरेकोंड्यात कुठंच घडलेलं नाही. वासरेकोंड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांचं काम आहे. प्रत्येक वाड्या वस्त्यांना रस्ते, रोड, लाईट, प्रत्येक जे जी कामं घडल्यात ते आजपर्यंत फक्त आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांनीच केल्यात. गेल्या अनेक पंधरा वर्ष मागात मागच्या पंधरा वर्षामध्ये ग्रामपंचायत राष्ट्रवादीकडे होती, तुमची जिल्हा परिषद राष्ट्रवादीकडे होती आणि राज्य शासनसुद्धा राष्ट्रवादीकडे होते, परंतु जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असलेले रस्ते ते राज्य शासनाकडे कधीही वर्ग झाले नाही. आज खांडपे सांडची रस्ता असेल किंवा अ, सालपे कोंदिवडा असेल, मुखपे अवलसपर्यंतचा रस्ता असेल, तो आज राज्य शासनाकडे वर्ग करून अगदी कॉन्क्रिटीकरणाच्या दिशेने धाव घेतोय. म्हणून वासरेकोंड्याचा जो विजन आहे, आज विकासाचा जो विजन आहे किंवा वा वासरेकोंडा जो आज अ, प्रगतीपथावरती जो जातोय तो आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्याच माध्यमातून. म्हणून ह्याला त्या ह्या विकासाला विजन देऊन शनी इथली जी जनता आहे बीड पंचायत समितीची, वरा विरोधकांनी कितीही वल्गना केल्या तरी मी दावेदार आहे किंवा मी अमुक मताने वि- विजय होईल, मी तीन हजाराने विजय होईल, या सगळ्या दावे म- मतदार खोडून टाकतील आणि फक्त शिवसेनेच्या पंचायत समितीच्या उमेदवार आमच्या सोयराबाई सुर्वे आणि जिल्हा परिषदेच्या उ- उमेदवार संगीताताई वाघमारे यांनाच विजय करतील याची मी बी- वेणगाव जिल्हा परिषद विभाग संघटक म्हणून रवींद्र शिर्के दावेनिशी सांगतो आणि येणाऱ्या सात तारखेला फक्त धनुष्यबाण हे निशाणी विजयी होईल असे मी दावेनिशी सांगतो.